मी आता गॅस पेटवला आहे. गॅसवर कढईत पाणी ठेवलं आहे तापवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेपूची भाजी टाकायची. तर ही भाजी मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही मी उकळत्या पाण्यात शिजायला टाकते भाजी. आता ही भाजी पाण्यामध्ये आपण शिजायची. आता हलवून घेते आणि आता ही शिजून देऊ भाजी आपण. आता हिरवी मिरची, लसूण आणि हे थोडेसे शेंगदाणे याचं आपण वाटण वाटून घेऊ. याच्यात वाटताना जिरं घालणार आहे. हे पहा आपलं वाटण वाटून तयार आहे. पाण्याला आता उकळी आली. ही भाजी चांगली शिजून घेऊ आणि मग नंतर आपण त्याची पुन्हा पेस्ट करणार आहे त्या भाजीची. पाण्याला आता अशी उकळी आली आणि भाजी चांगली शिजते त्याच्यात. हे पहा आता आपली भाजी शिजली का आपण पाहू. आता पाहताना ना पानं नाही बघायचे आपण, त्याचं आहे ना जे देठ असतात ना ते पाहायचे मधले. हे पहा आता हे असं देठ बघायचं, हे जाड असतं घेतलेलं आपण, ह्यो असं दोन जागी होते ह्या काय, त्यामुळे ही भाजी शिजली. आता आपण ही भाजी वाटून घेऊ. आता ही थंड झाली का मिक्सरला वाटून घेऊ. भाजी थंड झाली, आता हे वाटून घेते मी. वाटतानाच एक बेसन मी एक चमचा छोटासा नाश्त्याचा याच्यात टाकून घेते, मग चांगलं मिक्स होईल बेसन याच्यात. ही भाजी शिजवलेलीच आपण कढई तशीच घेतलेली आहे. याच्यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल तापलं का आपण त्याच्यात जिरं मोहरी टाकू. आता याच्यात मोहरी टाकू आपण. मोहरी तडतडली, थोडंसं जिरं टाकलं, हिंग टाकून घेतला. हे वाटलेलं आपण हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं वाटण टाकू आणि हे हलवून घेऊ आणि थोडीशी हळद टाकून घेऊ. आता ही थोडीशी हळद टाकून घेतली आणि आता वाटलेलं आपण भाजी टाकून घेऊ. हे भाजी शिजलेलंच पाणी हे आपण याच्यात टाकून घेऊ. मिक्सरचं भांडं पण हे पहा आता हे आपण भाजीत पाणी पाहिजे तेवढं ओतून घ्यायचं आणि चांगली शिजवून घ्यायची आणि शिजल्याच्या नंतर जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला आटवायची आणि नंतर आपण पाहिजे तेवढी घट्ट करायची. त्याच्यात शेंगदाण्याचा कूट आहे त्यामुळं आता काय त्याला हे करायला लागणार नाही, जास्त जास्त पीठ वगैरे टाकायला नाही लागणार. आता चवीप्रमाणे मी याच्यात मीठ टाकून घेते आणि ही भाजी खूप सुंदर होते बरं का. भाजी आपली तयार आहे. आता आपण ताट भाजी तयार आहे. आता मी त्याच्याबरोबर शेंगदाणे चटणी या सर्वांनी जेवायला खूप भारी झाली बरं का.